वेरूळ गावातील बारावे ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर येथे लाखो भाविकांनी दर्शन घेतलंय. हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जाणारे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी बघायला मिळाली. संपूर्ण भारतातून आणि परदेशातूनही भाविकांनी या पवित्र स्थळी भेट दिली आहे. दर्शनासाठी असलेल्या भाविकांची श्रद्धा आणि भक्ती पाहून मंदिर परिसरात उत्साहाचं वातावरण होतं. मंदिर व्यवस्थापनाने भाविकांच्या सोयीसाठी विशेष व्यवस्था केली. मंदिराच्या परिसरात सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली होती. प्रशासनाने गर्दी नियंत्रित करण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच भाविकांच्या सुविधेसाठी पाणी, अन्न आणि वैद्यकीय सेवांची पुरेशी व्यवस्था करण्यात आली. वेरूळ गावातील घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग हे भगवान शिवांच्या बाराव्या ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि या ठिकाणचं धार्मिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. भाविकांनी घेतलेल्या दर्शन आणि त्यांची श्रद्धा पाहून मंदिर प्रशासनही आनंदित झालं. प्रशासनाने भाविकांना सुरक्षित आणि सुखकर दर्शनाचा अनुभव देण्यासाठी केलेल्या प्रयत्नाचं कौतुक करण्यात येत आहे. Bureau report, A I news, Khultabad.